मार्केटयार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवजयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी खासदार डॉ.सुजय विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब पोठे, उपसभापती रभाजे सूळ, संचालक हरिभाऊ कर्डिले, संतोष मस्के, भाऊसाहेब बोर, सुभाष नेमसे, सचिव अभय भिसे, सहाय्यक सचिव सचिन सातपुते आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. खासदार विखे कर्डिले यांनी सर्वांना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. मी तमाम नगर जिल्हावासियांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून देशामध्ये अतिशय भव्य दिव्य आपण पाहतो का जयंती साजरी होती. त्या जयंतीमध्ये तरुण, ज्येष्ठ सर्वजण सहभागी होऊन महाराजाचं अतिशय त्या ठिकाणी आनंदाने स्वागत करण्याचं काम करतात. म्हणून जिल्ह्यातल्या सर्व त्या ठिकाणी तरुणांना, ज्येष्ठांना शिवजयंतीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.